कुपवाडयेथे धर्मपरिवर्तनासाठी गर्भवती महिलेचा सासरी छळ, महिलेच्या आत्महत्येप्रकरणी पती सासू सासऱ्यांवर गुन्हा दाखल. कुपवाड शहरातील यशवंत नगर येथील ऋतुजा सुकुमार राजगे व एकोणतीस राहणार यशवंत नगर कुपवाड या विवाहित महिलेने राहत्या घरी गळफास लावून गेल्या शुक्रवारी आत्महत्या केली होती. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलिसात नोंद करण्यात आली होती. ऋतुजा हिचे तीन वर्षापूर्वी लग्न झाले होते. ती सात महिन्यांची गरोदर होती. गेल्या शुक्रवारी सहा जून रोजी घरात कोणी नसताना ऋतुजा हिने तिच्या खोलीच्या पंख्याला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी तिचे वडील डॉक्टर चंद्रकांत लक्ष्मण पाटील राहणार गुंडेवाडी तालुका मिरज यांनी कुपवाड एमआयडीसी पोलिसात फिर्याद दिली आहे. तर मयत महिलेचा पती सुकुमार सुरेश राजगे, सासू अलका सुरेश राजगे आणि सासरा सुरेश राजाराम राजगे सर्वजण राहणार यशवंतनगर कुपवाड यांनी मयत ऋतुजा हिला दुसऱ्या धर्माची प्रार्थना करण्यासाठी, प्रार्थना स्थळाकडे जाण्यासाठी, दुसऱ्या धर्माचे धर्मग्रंथ वाचण्यासाठी तसेच मयत विवाहिता ही गर्भवती असल्याने गर्भसंस्कार दुसऱ्या धर्माप्रमाणे करण्यासाठी सदर मयत गर्भवती विवाहितेस वारंवार मारहाण, शिवीगाळ तसेच शारीरिक व मानसिक छळ करत असल्याचे फिर्यादीत सांगितले आहे. धर्मपरिवर्तनासाठी मयत विवाहिता तयार होत नसल्याने सतत तगादा सासरकडून होत होता. शिवाय घर बांधकामासाठी माहेरून पैसे आणण्याची मागणी करून जाचहाट करण्यात येत होता. या सर्व गोष्टींना कंटाळून केवळ सात महिन्यांची गर्भवती असणारी ऋतुजा सुकुमार राजगे या विवाहितेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत पती, सासू, सासरे या तिघांच्या विरोधात कुपवाड एमआयडीसी पोलिसात गर्भवती महिलेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.